छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दारणा नदी पुलाजवळ घडलेल्या थरारक दरोडा प्रकरणातील मुख्य आरोपींना अखेर जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. फिर्यादी रामनिवास वर्मा हे पहाटे साडेचारच्या सुमारास महिंद्रा कंपनीचा माल घेऊन जात असताना आरोपींनी कंटेनर अडवून त्यांच्यावर धारदार हत्यारानं हल्ला केला. मनगटावर आणि गळ्यावर गंभीर दुखापत करून जीव घेण्याची धमकी देत रोख रक्कम आणि ऑनलाईन स्कॅनरद्वारे मिळून तब्बल सहा हजार रुपये बळजबरीने लुटले. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील सराईत आरोपी फरार असल्यानं त्यांना पकडण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांनी विशेष आदेश दिलेले होते. त्यान्वये गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विशेष टीम तयार करून आरोपींचा शोध सुरू करण्यात आलाय. गुप्त माहितीच्या आधारे करंजकर नगर परिसरामध्ये सापळा रचत आरोपींना घेराव घालून शिताफीनं ताब्यात घेण्यात आलाय. प्रेम वसंत धाटे, वयवर्ष चोवीस, राहणार जेल रोड, नाशिक रोड. धीरज वसंत धाटे, वयवर्ष बावीस, राहणार जेल रोड, नाशिक रोड आणि एक विधी संघर्षित बालकाचा समावेश आहे. अटक आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांना नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. या संपूर्ण कारवाईमध्ये गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले आणि सुनीता कवडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस दलाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नऊ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांच्या ताब्यातील कंटेनर सातपूर येथून अहिल्यानगर येथे जाण्यासाठी घेऊन जात असताना पहाटे चार वाजता दारणा नदीच्या पुलावर चार ते पाच इसमांनी त्यांना अडवून कंटेनरमध्ये आतमध्ये प्रवेश करून कंटेनर फिर्यादी यांना अ, धारदार हत्याराने बळजबरी धारदार हत्याराने हातावर, गळ्यावर वार करून त्यांच्या खिशातील रोख रक्कम पाच हजार व अ, फोनपेद्वारे एक हजार असे सहा हजार रुपये घेऊन अ, तिथून पसार झाले. बाबत नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर चारशे चौतीस पब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम तीनशे अकरा, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोप तीन आरोपी पुरुष व दोन आरोपी महिला होत्या. महिला आरोपींना नाशिक रोड पोलीस स्टेशन ठाण्याने जागेवरच पकडले होते. सदर गुन्ह्यातील मुख्य तीन आरोपी त्या गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले होते.
त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यापासून गुंडाविरोधी पथक सदर गुन्ह्यातील तीन आरोपींचा आरोपितांचा शोध घेत होतं. रात्रीच्या दरम्यान आम्हास बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील तीन आरोपी करंजकर नगर दसक या भागामध्ये फिरताना दिसले. त्यानुसार सदरची माहिती आम्ही तात्काळ मान्य D C P crime sir Shri Kiran Kumar Chavan sir व मान्य E C P crime sir Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाच्या दोन टीम बनवून आम्ही रात्रीपासून करंजकर नगर दसक जेल रोड परिसरामध्ये आरोपितांचा शोध घेत होतो. त्याप्रमाणे आज दुपारी आम्हाला विहार बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी माहिती मिळाली की सदर बिल्डिंगच्या काम कच्चं मटेरियल ज्या शेडमध्ये ठेवलं जातं तिथे काही इसम रात्रीपासून आहेत. त्यानुसार आम्ही सदर बिल्डिंगला घेराव घालून पत्र्याच्या शेडमधील तीन आरोपितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी राशीद मुलतानी, नाशिक.